जय जय रघुवीर समर्थ. जय जय रघुवीर समर्थ. श्रीमद Dasbodh Dashak सातवा चतुर्दशब्रह्म नाम समास चौथा विमळब्रह्म निरूपण नाम. श्रीराम समर्थ. ब्रह्म नभाहुनी निर्मळ, पाहता तैसेची पोकळ, अरूप आणि विशाळ मर्यादे वेगळे. एकवीस स्वर्गे सप्तपाताळ, मिळोनी एक ब्रह्मगोळ, ऐसी अनंत ते निर्मळ व्यापून असे. अनंत ब्रह्मांडा खालते, अनंत ब्रह्मांडा वरुते, तेणे विण स्थळ रिते अणुमात्र नाही. जळी स्थळी काष्टी पाषाणी, ऐसी वदे लोकवाणी, तेणे विण रिता प्राणी एकही नाही. जळचरांस जैसे जळ, बाह्याभ्यंतरी निखळ, तैसे ब्रह्म हे केवळ जीवमात्रांसी. जळा वेगळा ठाव आहे, ब्रह्मा बाहेरी जाता नये, म्हणोनी उपमा न साहे जळाची तया. आकाशा बाहेरी पळो जाता, पुढे आकाशची तत्वता, तैसे तया अनंता अंतची नाही. परिजे अखंड भेटले, सर्वांगास लिगटले, अतिनिकट परिचोरले सकळांसी जे. तयामध्येची असिजे, परितयास नेणिजे, उमजे भास नुमजे परब्रह्मते. आकाशामध्ये आभाळ, तेणे आकाश वाटे डहुळ, परिते मिथ्या निवळ आकाशची असे. नेहार देता आकाशी, चक्रे दिसती डोळ्यांसी, तैसे दृश्य ज्ञानियांसी मिथ्यारूप. मिथ्याची परी आभासे, निद्रिस्तांस स्वप्न जैसे, जागा झालिया आपेसे बुजो लागे. तैसे आपुलेन अनुभवे, ज्ञाने जागृतीस यावे, मग माईक स्वभावे कळू लागे. आता असो हे कुवाडे, जे ब्रह्मांडा पैलीकडे, तेची आता निवाडे उमजोन दाऊ. ब्रह्म ब्रह्मांडी कालवले, पदार्थासी व्यापून ठेले, सर्वामध्ये विस्तारले अंशमात्रे. ब्रह्मामध्ये सृष्टीभासे, सृष्टीमध्ये ब्रह्मासे, अनुभव घेता आभासे अंशमात्रे.
अंश मात्रे सृष्टी भीतरी, बाहेरी मर्यादा कोण करी, सगळे ब्रह्म ब्रह्मांडोदरी माईल कैसे. अमृतीमध्ये आकाश, सगळे साठवता प्रयास, म्हणून तयाचा अंश बोलिजेतो. ब्रह्म तैसे कालवले, परिते नाही हलवले, सर्वामध्ये परिसंचले संचलेपणे. पंचभूती असे मिश्रित, परंतु ते पंचभूतातीत, पंकी आकाश अलिप्त असोनी जैसे. ब्रह्मास दृष्टांत न घडे, बुझावया देणे घडे, परिदृष्टांती साहित्य पडे विचारिता आकाश. खम ब्रह्म ऐसी श्रुती, गगन सदृश्य हे स्मृती, म्हणून ब्रह्मास दृष्टांती आकाश घडे. काळीमा नसता पितळ, मग ते सोनेची केवळ, शून्यत्व नसता निवळ आकाश ब्रह्म. म्हणून ब्रह्म जैसे गगन, आणि माया जैसा पवन, आढळे परिदर्शन नव्हे त्याचे. शब्द सृष्टीची रचना होत जाते क्षणक्षणा, परंतु ते स्थिरावेना वायूचायसी. असो ऐसी माया माईक, शाश्वत ते ब्रह्म एक, पाहो जाता अनेक व्यापून आहे. पृथ्वीसी भेदून आहे, परिते ब्रह्म कठीण नव्हे, दुजी उपमा न साहे तया मृदुत्वासी. पृथ्वीहून मृदजळ, जळाहुनी तो अनळ, अनळाहुनी कोमळ वायो जाणावा. वायोहून ते गगन, अत्यंतची मृद जाण, गगनाहुनी मृदपूर्ण ब्रह्म जाणावे. वज्रास असे भेदिले, परी मृदत्व नाही गेले, उपमे रहित संचले, कठीण ना मृदू. पृथ्वीमध्ये व्यापून असे, पृथ्वी नासे ते न नासे, जळ शोषे ते न शोषे जळी असोनी. तेजी असे परिजळेना, पवनी असे परिचळेना, गगनी असे परिकळेना परब्रह्मते. शरीर अवघे व्यापले, परिते नाही आढळले, जवळीच दुरावले नवल कैसे.
सन्मुखची चहूकडे तयामध्ये पाहणे घडे, बाह्याभ्यंतरी रोकडे सिद्धची आहे. तयामध्येची आपण आपणा सबाह्य ते जाण, दृश्या वेगळी खूण गगनासारखी. काही नाहीसे वाटले तेथेची ते कोंदाटले, जैसे न दिसे आपले आपणासी धन. जो जो पदार्थ दृष्टी पडे ते त्या पदार्था ऐलीकडे, अनुभव हे कुवाडे उकलावे. मागे पुढे आकाश पदार्थे विण जो पैस, पृथ्वी विण भकास एकरूप. जे जे रूप आणि नाम तो तो नाथिलाची भ्रम, नाम रूपातीत वर्म अनुभवी जाणे. नभी धुम्राचे डोंगर उचलती थोर थोर, तैसे दावी ओडंबर मायादेवी. ऐसी माया अशाश्वत ब्रह्म जाणावे शाश्वत, सर्वाठाई सदोदित भरले असे. पोथी वाचू जाता पाहे मातृका मध्येची आहे, नेत्री निघोन राहे मृदपणे. श्रवणे शब्द ऐकता मने विचार पाहता, मन सबाह्य तत्वता परब्रह्मते. चरणे चालता मार्गी जे आढळे सर्वांगी, कर घेता वस्तू लागी आडवे ब्रह्म. असो इंद्रिये समुदाव तयामध्ये वर्ते सर्व, जाणो जाता मोडे हाव इंद्रियांची. ते जवळीच असे पाहो जाता न दिसे, न दिसोनी वसे काही एक. जे अनुभवेची जाणावे सृष्टीचेनी अभावे, आपुलेन स्वानुभवे पाविजे ब्रह्म. ज्ञानदृष्टीचे देखणे चर्मदृष्टी पाहो नेणे, अंतर्वृत्तीची खुणे अंतर्वृत्ती साक्ष. जाणे ब्रह्म जाणे माया जाणे अनुभवाच्या ठाया, ते एक जाणावी तुर्या सर्वसाक्षिणी. साक्षत्व वृत्तीचे कारण उन्मनी ते निवृत्ती जाण, जेथे विरे जाणपण विज्ञान ते. जेथे अज्ञान सरे ज्ञानतेची नुरे, विज्ञानवृत्ती मुरे परब्रह्मी.
ऐसे ब्रह्म शाश्वत जेथे कल्पनेसी अंत योगी जना एकांत अनुभवे जाणावा. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे विमळ ब्रह्म निरूपण नाम समास चौथा. जय जय रघुवीर समर्थ.